छत्रपती संभाजी महाराजांवर जे काही मुख्य आरोप केले जातात की छत्रपती संभाजी महाराज हे स्त्रीलंपट होते, ते व्यसनी होते, दारुडे होते. मुख्य हे आरोप कुणी केले आणि ते सत्य आहेत की नाही ह्याच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पडताळणी करणार आहोत. नमस्कार, मी Tirupati Laxman jadhav, Tirupati Jadhav या आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. काही वर्षापासून छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली जाते, त्यांच्यावर विविध आरोप केले जातात की छत्रपती संभाजी महाराज हे स्त्रीलंपट होते, दारुडे होते, व्यसनी होते. परंतु हे आरोप कुणी केले हे देखील आम्हाला कळालं पाहिजे आणि हे आरोप सत्य आहेत की नाही. मुळात हा कुठलाही या आरोपाचा पुरावा मिळालेला नाही आणि हे आरोप सत्य होऊ शकत नाहीत, कारण इतका पराक्रमी वीर पुत्र असे कुठलेही आपल्यावर आरोप करणार नाही किंवा व्यसनी राहणार नाही हे देखील आम्ही समजू शकतो. मुळात छत्रपती संभाजी महाराजांवर पहिले आरोप केले ते साहित्यिकांनी, दुसऱ्यानंतर इतिहासकारांनी आणि त्यांना मूळ पुरावा मिळाला तो म्हणजे बखरकारांचा. ती बखर होती मल्हार रामराव चिटणीसांची. मग साहित्यिकांनी कुण्या कुण्या साहित्यिकांनी संभाजी महाराजांचा अपमान केला हे देखील आम्हाला समजलं पाहिजे. राजसन्यास नावाच्या नाटकामध्ये राम गणेश गडकरी यांनी छत्रपती संभाजी महाराजांना शेवटच्या पश्चपाद्यामध्ये त्यांना साबाजी नावाचा एक माणूस भेटायला आला. त्याला संभाजी महाराज पाहून उद्गारतात, छत्रपती संभाजी महाराज ही माझी किताबत नाही, गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदूपत पातशाह श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज ही माझी आता किताबत उरलेली नाही, मी फक्त एक रंडीबाज छाकटा आहे, यामुळे माझ्यावर ही वेळ आलेली आहे. वैराग्याच्या वेगानं फडफडणाऱ्या भगव्या झेंड्याला दारूचं तोंड पुसण्यासाठी दस्तरुमाल केला साबाजी. चांगल्या चांगल्या मंत्र्यांना मी हत्तीच्या पायी दिलं, माझ्या आईला, स्वतःच्या आईला मी भिंतीत चिणून मारलं, याचं पाप मला आज मिळालंय. मी जर इथून सुटलो तर माझी रयत ही देश सोडून जाईल साबाजी, म्हणून मी इथून सुटणार नाही, माझ्यावर वेळ आलेली आहे, ही फक्त माझ्या कर्मामुळे. अशा प्रकारचं जे काही तुच्छ असं वर्णन आहे ते राम गणेश गडकरी या साहित्यिकांनी आपल्या राजसन्यास नावाच्या नाटकात केलेलं आहे. त्यानंतर पुबा भावे नावाच्या साहित्यिकांनी देखील अशाच प्रकारचे खालच्या दर्जाचं वर्णन छत्रपती संभाजी महाराजांबद्दल केलेलं आहे. त्यानंतर साहित्यिक कोण होते तर साहित्यिक राम गणेश गडकरी आणि पुबा भावे. मग इतिहासकारांची नावे जर पाहिली तर The Rise of Maratha Power यामध्ये न्यायमूर्ती रानडे यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केला आहे. त्यानंतर रियासतकार नावाच्या ग्रंथात रियासतकार गोविंद सखाराम सरदेसाई नावाच्या इतिहासकारांनी देखील छत्रपती संभाजी महाराजांना तुच्छ असं लेखलं आहे, त्यांना कमी समजले किंवा त्यांचा पराक्रम त्यामध्ये दाखवला गेला नाही. संभाजी महाराजांचा अपमान रियासतकारमध्ये सुद्धा सरदेसाईंनी केलेला आहे. मग छत्रपती संभाजी महाराजांवर आरोप केलेले आहेत. आता नंतर कोणी आरोप केले तर सावरकरसारख्या चांगल्या माणसाला आपण समजतो, परंतु सावरकरांनी सुद्धा हिंदूपत पातशाही आणि सहा सोनेरी पानामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केला आहे. दारूच्या कळफात संभाजीराजे सापडले अशा प्रकारचं वर्णन त्यांनी सहा सोनेरी पानं आणि हिंदूपत पातशाहीमध्ये केलेलं आहे. मग आम्हाला खरे संभाजी महाराज कळाले किंवा संभाजी महाराजांचा तेजस्वी ज्वलन ज्वलन तेजस असा इतिहास आम्हाला कळाला किंवा, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जयसिंगराव पवार नावाच्या इतिहासकारांनी सुद्धा संभाजी महाराजांच्या इतिहासाची चिकित्सा केली. त्यानंतर वासी बेंद्रे, डॉक्टर कमल गोखले यासारख्या चांगल्या इतिहासकारांनी छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास समोर आणला आणि आम्ही त्यांचीच पुस्तकं वाचली पाहिजेत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.